महाराज तुम्ही. इतकं ऊन आहे आणि तुमच्या परिसरात ब्रह्मदेवाचं जरी कीर्तन ठेवलं तरी लोक जेवायलाच येतात महाराज. कीर्तनाशी काही संबंधच नाही तुमच्या. मी काय काही देव थोडा आहे काही, बरोबर आहे का नाही? सगळे पंक्ती पठाणच आहे ना महाराज. अकराच्या नंतरच येतात. कीर्तन कोणाचंही ठेवा. लोकांनी वर्ष श्राद्ध सुद्धा लग्नासारखं समजलंय. लग्नाला सुद्धा कसे लोक भेटी देतात तसं वर्ष श्राद्धाला भेट द्यायची नसते, वर्ष श्राद्धाला कीर्तन ऐकायचं असतं महाराज, बरोबर आहे का नाही? म्हणून खूप सुंदर नियोजन या मुंढे कुटुंबियांनी केलं. ज्या आईच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त थोडा स्वर लाव ना, ज्या आईच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त हा भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम आहे. माझी जाता जाता सर्वांना एवढीच विनंती आहे, बघा ज्या दिवशी माणसाच्या जीवनातली माया जाईल ना त्या दिवशी निश्चित मनुष्य पोरका होतो. पैसों से खाना मिल सकता है, पैसों से भूख नहीं मिल सकती. पैसों से किताबें खरीद सकते हो, पैसों से ज्ञान नहीं खरीद सकते. पैसों से अच्छा बिछाना खरीद सकते हो, पैसों से नींद नहीं खरीद सकते. उसी तरह पैसों से बहुत अच्छी बीवी आप लोगों को मिल सकती है, लेकिन पैसों से एक बात इस बाजार में नहीं मिलती, उसे माँ बाप कहते. अरे तुम्ही महाराष्ट्रातील नामांकित पखवाजे व्हा, तुम्ही महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार व्हा, तुम्ही महाराष्ट्रातील नामांकित राजकारणी व्हा, नाही तर जगातल्या सगळ्यात मोठ्या नोकरी करा. पण ज्या दिवशी थकून भागून रात्री दोन वाजता घरी जाताना दरवाजावर थाप टाका, ए अगं दार उघड, बायको दन दिवशी दार उघडती, तिच्या बेडरूम मध्ये जाऊन ती झोपून राहते. पण त्याच दरवाजामध्ये तुमची माय झोपलेली असू द्या, रात्री दोन वाजता तिच्या मुखातून पहिला शब्द निघतो, ए सोन्या दोन वाजले माय, किती वेळ झाला, बरं जाऊ दे, जेवला का तू? रात्री दोन वाजता सुद्धा जेवला का तू म्हणणारी जात या जगामध्ये जर कोण असेल तर ती फक्त आपली आई आहे. आणि ज्या दिवशी जीवनातली माय जाईल ना गड्यानो, त्या दिवशी समजून चलाव की आपल्या जीवनातलं प्रेम संपलं. म्हणून तर मी नेहमी सांगतो, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. अग तळप त्या उन्हात आणि रख रख त्या रानात, राहिली समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी गडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. म्हणून प्रत्येकाला माझे हात जोडून येते, प्रत्येकाने आपल्या आई वडिलांची सेवा करा. आमच्या कल्पना आई ज्या ठिकाणून हा कार्यक्रम पाहत असेल, स्वर्गातून वैकुंठातून, तर निश्चित त्या आईच्याही डोळ्याला धारा लागल्या असेल. तीही माय विचार करत असेल किती भाग्यवान लेकरांना जन्माला घातले मी, की मी गेल्यानंतर सुद्धा माझ्या पुण्यतिथीचा उत्सव, माझ्या वर्षश्राद्धाचा उत्सव एवढ्या थाटामाटान करत असेल.